अरे वा, छान आहेत की.
हां हां, बस बस बस.
मधल्यामध्ये केला का फार्म? मस्त आहे की.
आहे तर शंभर एक पिले आता सध्या.
हां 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 हां
खटलावून गेलतो लगेच मग खोलतो.
हां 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 हां.
हे ना बघा अंडे दिले आणि आपला पिले खाल्या, इकडे बघायच नाही.
बघितलंच नाही का?
हां हां, आता बघा ध्यान ठेवायला.
तर एवढे झालेत का पिल्ले? होय की. औषध पाणी काही?
औषध पाणी लस देता औषधावर.
लस देतो का वर्षाला?
हां हां
छान आहेत की. एवढे आहेत का?
हा, एवढे आहे.
मुंगूस फिंगूस येत नाही का ह्याच्यातून?
सर बघा, हे गुळी पडल्यापासून कवा तर खाली यालय गोळीवरून, पण जाई ना हाले, मग येईच ना हाले.
हां हां हां. गोळीवरून येत असेल. बरोबर बरोबर. जाता येत नाही मग मग मात मर मरते.
एक बरा कवा चक खाली आले.
हां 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 हां. मग काही केलं का कोंबड्याला, मारलं फिरलं?
म्हणजे हे नाही नाही काय नाही.
हम्म, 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 हम्म. हे कोंबडी चांगली दिसायला,
कोंबडी म्हणजे कोंबडी.
मस्त दिसायला, मोठे लट आहे हो. पटाट्या बी चांगले आहेत.
चांगला आहे तो
हम्म. आणि एक नाच म्हणाला की.
सर. आपण नाही पण कसं आहे ते जातवंत आहे ते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता हे ह्याच्यामधून ऐकू काय बी, पण ते आहे ते पुन्हा का हे एवढं वाढलं का हे कसे काय ते.
होय की होय की. हां ना. कुठं मिळतील मग दुसरीकडं आपल्या?
तुम्ही सरळ जाऊ बघा धान रोडला, भगवान पाटलापाशी आहेत सगळं.
कुठं? हां, आहेत त्यांच्याकडं.
आहेत.
कुठे किती लांब आहे ते?
इथे काय अर्धा किलोमीटर आहे.
होय. दाणे फिने टाकत असाल ना दुसरं काही?
हां, ज्वारी गहू ते गोदामधून आणतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां का हां का. मिक्स असलेलंच.
गोदामधलं सगळं मात्र
हम्म, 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 हम्म.
सकाळी संध्याकाळी टाकतात एक दोन टाईम बरोबर.
हां हां हां.
मग
बरं, कधी विकणार आहोत सांगा, म्हणजे मला येऊन घेऊन का जाय जायचं नंतर.
तुमचा फोन नंबर द्या, सांगतो मग.
असं का?
पण सर कसं आहे सांगू का, मी एक ना असं एक ना ज्या वेळेस गिरायक येते ऐन टायमाला कोणतं हजार पाचशे सातशे आठशे रुपये, तेव्हाच मी ऐकता, हे विकत ना ते म्हणजे.
हं, बोला की. हं, हं, हं. हं. हं, हं. हां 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 हां. अरे वरी चालले की कोंबड्या, बाहेर चालले की ते.
हां ते बघा. हां,
जा जाऊ आ, व- मध्ये येतात का पुन्हा?
इकडे इकडे.
गेली बाहेर ती?
नाही नाही दादा, ते बाहेरली बाहेर आहे.
गेली नाही का? अच्छा.
मला काय काका <clears throat> पटडी पाहिजे होती.
हां, असं का?
हम्म. तुम्ही नाहीच म्हणला लगे.
नाही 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 रे,
एखादी दिलं असतं बरं झालं असतं. काय पैसे दिलो असतो लगेचच.
हे झालं तुमचं.
हम्म. अंडे काय पंधरा वीस दिवसाला महिन्याला दिले तरी जाऊन ते, पण आम्हाला पाळायला पाहिजे, खायला नाही काही नाही.
नाही नाही, अंडे सर, अंडे विकतो एक खेप पंचवीस रुपयाला अंड.
हां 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 हां. हां हां हां.
पण मग हे हिवाळ्यामध्ये मी आता चार कोंबड्या बसला अंड्यावर.
हम्म हम्म हम्म.
हा, हे दोन तीन अंडे बसणार आहो.
होय काय?
हम्म.
पण आता खुड झाल्याशिवाय बसवता येत नाही ना.
हां हां हां.
पटाट्या छान दिसायला आता दोन ती, पण काय बोलले बारकेच आहेत आणखीन, त्यांना वेळ आहे बघ.
हम्म. ये.
हम्म. पिल्ले बनवायचे,
<laughs>
प्लेट बनवायचे, काय बनवायचे? प्लेट बनवायचे. मला वाटलं पिल्ले बनवायचे. छान आहे पण फॉर्म आपापला मधल्यामध्ये जाळी पिळी मारून एकदम मस्त आहे.
बस बस बस.
तेच दाखव बघू तर म्हणलं जाऊन कसं आहे काय नाही. आलो होतो तर बघावं तर म्हणलं.
हम्म.
छान आहे.